नमस्कार प्रेक्षक हो, आजपासून आपण एका नवीन सदराला सुरुवात करतोय. मला आवडलेल्या ज्या काही साहित्यकृती आहेत त्याची मांडणी मी आपल्यासमोर करणार आहे. काही साहित्यकृती माझ्या पण असतील, काही साहित्यकृती प्रसिद्ध साहित्यकारांच्या सुद्धा असतील. त्यापैकी आज सुरुवात म्हणून आपण सर्वात प्रथम महाराष्ट्रातले नावाजलेले प्रसिद्ध कवी लेखक श्री हेरंब कुलकर्णी यांच्या साहित्यकृती या ठिकाणी आपण सादर करतो आहे. तर त्यांची अस्वस्थ क्षणांच्या नोंदी या कविता संग्रहातील एक कविता या ठिकाणी मी म्हणून दाखवणार आहे, जी मला खूप भावलेली कविता आहे. आणि हेरंब कुलकर्णी सर हे त्यांच्या सामाजिक भान तसेच समाजाच्या डोळ्यांमध्ये अंजन घालणाऱ्या काव्यसंग्रहासाठी किंवा संवेदनशील लेखक लेखनासाठी खूप जास्त प्रसिद्ध आहेत. तर त्यातली एक कविता म्हणजे त्यांची थंडी आमची थंडी हे कवितेचं शीर्षक आहे. आपण कविता वाचनाला सुरुवात करूया. त्यांची थंडी आमची थंडी. माझ्या आयफोनचा अलार्म वाजताना बैलांच्या गळ्यातली घंटी किणकिणते. माझ्या आयफोनचा अलार्म वाजताना बैलांच्या गळ्यातली घंटी किणकिणते. मी जिमसाठी ट्रॅकसूट चढवताना तो कांबळ अंगावर गुंडाळतो. मी कारमध्ये हीटर लावताना तो बैलगाडी थंडीत दामटतो. मी पुलप सोडताना इथे त्याचेही सुरू येते होते काम. मी पुलप सोडताना इथे त्याचेही सुरू होते काम. तो ऊस तोडताना तिथे आमचा दोघांचाही निघतो घाम. आम्हा दोघांचाही निघतो घाम. स्वेटर कानटोपीतला आमचा सोनू इथं स्कूल बसमध्ये चढतो आहे. स्वेटर कानटोपीतला आमचा सोनू इथे स्कूल बसमध्ये चढतो आहे. पाचटात झोपलेला त्याचा बंडू तिथं थंडी वाजून रडतो आहे. पाचटात झोपलेला त्याचा बंडू तिथं थंडी वाजून रडतो आहे. परतल्यावर ही हॉलमध्ये वाफाळता चहा घेऊन येते. परतल्यावर ही हॉलमध्ये वाफाळता चहा घेऊन येते. ती त्याला थंडगार जड मोळी बांधून देते. ती त्याला थंडगार जड मोळी बांधून देते. रात्री केलेली शिळी भाकरी तिने पाचटात सोडली आहे. रात्री केलेली शिळी भाकरी तिने पाचटात सोडली आहे. मी म्हणालो बायकोला, कालच्यापेक्षा आज थंडी खूपच वाढली आहे. कालच्यापेक्षा आज थंडी खूपच वाढली आहे. धन्यवाद.